Hello friends, welcome to my channel. आज आपण आलेलो आहोत शंभो सिल्क्स अँड सारीज कलेक्शन या शॉपमध्ये, जे आहे की चिंचवडमध्ये चाफेकर चौकामध्ये. तर त्यांच्या शॉपमध्ये आज भरपूर आपण व्हरायटी बघणार आहोत. तर आज शॉपचे ओनर इथे आहेत, तर आपण ओनर यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांच्या शॉपमध्ये काय काय व्हरायटी आहेत.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आज तुमच्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या साडीज आहेत किंवा कोणती व्हरायटी आहे?
आमच्या आमच्या शॉपमध्ये पहिलं सिल्क महत्त्वाचा हा एक पॅटर्न आहे.
हां,
प्युअर सिल्कमध्ये हँडलूममध्ये आमच्याकडे पैठणी आहेत, कंची सिल्क आहे, धर्मावरम आहे, चंदेरी आहे, बनारसी सिल्क आहे, कोरा आहे. हां, आणि तशाच वर्कमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत, सिंथेटिकमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
डेली यूजच्या पण आहेत का?
डेली यूजच्या म्हणजे सिंथेटिकमध्ये खूप व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हां हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे बस्ते हे खूप छान प्रकारे होतात आहेत.
हां अच्छा, लग्नाचे बस्ते वगैरे.
लग्नाचे बस्ते वगैरे खूप छान प्रकारे होतात.
अच्छा, आणि आता सध्या मान्सूनमध्ये काही डिस्काउंट वगैरे चालू आहे?
हो, मान्सूनमध्ये एकवर एक साडी फ्री पण आहे, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट ऑफ पण आहेत.
हम्म. अच्छा
तुम्हाला जसं म्हणजे जसा सुटेबल होईल तसं मी कस्टमरला अवेलेबल करून देतो.
अच्छा, आणि आमचे यूट्यूब थ्रू आलेल्या कस्टमर्सला पण तुम्ही डिस्काउंट देणार का?
नक्की देणार ना, का नाही देणार?
अच्छा, ओके, चालेल. पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, इंडिया, ऑल ओव्हर इंडिया किंवा इंडियाच्या बाहेर तुम्ही शिप करतात?
हो, जातात ना आपल्या साड्या जातात ना. आपल्याकडे दुबईला पण गेलेले आहेत, अमेरिकेला गेलेले आहेत अजून.
तुम्ही कुरिअर करता? मग व्हिडिओ कॉल फॅसिलिटी अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आहेत. व्हिडिओ कॉल करून त्या आपल्याकडून घेऊन जात, म्हणजे आपल्याकडून बुक करून आम्ही कुरिअर करतो त्यांना.
बुक करून तुम्ही कुरिअर करता? चालेल.
हे पैठणीमध्ये,
ही कोणती पैठणी आहे?
हे कडियाल पैठणीमध्ये कमीमध्ये.
कडियाल पैठणी का?
हा, कमीमध्ये, सगळ्यात कमीची कडियाल पैठणी.
कमी रेंज का?
हा, ह्याची रेंज आहे आता बारा तेरा हजाराची आहे.
काय काय रेट आहे? हां,
चौदा हजारला दोन साड्या आहेत आता ऑफरमध्ये.
ऑफरमध्ये चौदाला दोन.
हां, अशी कलर मिळतील.
हां,
आणि त्याच्यामध्ये ही एक आहे प्युअर कलांजली पॉवरलूम पैठणी.
पॉवरलूम कलांजली. ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील.
अच्छा,
हे सतरा अठरा हजार रुपये प्राईज आहे.
हां,
हे बारा तेरा हजारापर्यंत मिळेल. ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहे.
सध्या म्हणजे असं buy one get one type offer आहे का?
हां, आहे ना, डिस्काउंट वगैरे
अच्छा, यामध्ये कलर्स मिळतील?
आहेत ना. कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे. त्यातले कलर दे रे बा दोन तीन. हे बघा, असे कलर येतील. हे
अच्छा,
असे कलर येतील. असे प्रत्येक पीस वेगळा येईल. बुट्टा, हां, बुट्टा वेगळा, कलर वेगळे, डिझाईन प्रत्येकाची वेगवेगळी येईल.
बुट्टी पण बुट्टी पण वेगळी आहे ना? अच्छा.
आणि ही एक आहे डिझायनर पैठणीमधून येते.
हं.
हे बघा, हे डिझायनर पैठणी. ह्याच्यात तीन कलर आहेत, तीन चार कलर मिळतील.
हिची काय प्राईज आहे?
ह्याची वीस हजारापर्यंत आहे.
वीस हजार.
हां, वीस एकवीसची प्राईज आहे.
हं.
तेरा चौदा हजारला भेटेल.
डिस्काउंटेड चौदा हजारपर्यंत.
हां, मार्केटपेक्षा कमी.
अच्छा,
ह्याच्यामध्ये असे कलर आहेत आणि शोला दोन कलर आहेत. असा ब्लॅक कलर, मोरपंखी, जांभळा, रेड, ब्ल्यू असे कलर येतील.
ही हँडलूम आहे का?
हां, हँडमेड, पूर्ण हँडमेड आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये पॉवरलूमची पण येते एक, रेंज कमी येते.
कमी रेंजमध्ये.
हो. ही एक पैठणी येते, शेल्फ पैठणी.
सेल्फ पैठणी.
हां,
ओके.
ह्याच्यामध्ये पण तीन चार कलर आहेत. शेल्फ पैठणी, पॉवरलूम. हा,
अच्छा, पॉवरलूममध्ये.
पॉवरलूम म्हणजे असं असते.
अच्छा,
हां,
ओके, छान आहे, सुंदर.
त्याच्यात कलर वगैरे आहेत.
अच्छा,
असे तीन चार कलर मिळतात. असे पाहिजे असले तर भरपूर कलर आहेत.
ही काय रेंजमध्ये?
हे बावीस तेवीस हजाराची आहे,
हां,
पंधरा सोळापर्यंत मिळते.
पंधरा सोळापर्यंत डिस्काउंटेड प्राइस.
हा
ओके, ठीक.
हा एक आहे पॅटर्न कलांजलीमध्ये प्युअर हँडमेड आहे.
हँडलूम.
हां,
अच्छा
ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत. प्युअर हँडमेड कलांजली.
अच्छा, ठीक आहे.
हे चंद्रकोर पैठणी.
चंद्रकोर लेटेस्ट आहे ना डिझाईन?
हो, हां, लेटेस्ट आता पेस्टल कलर.
पेस्टल
हे बघा अशी मस्त. ह्याच्यामध्ये पण कलर येईल, दहा बारा कलर मिळतील.
चंद्रकोर बुट्टी, दहा बारा कलर मिळतील.
हो,
हिची काय प्राइस आहे?
ह्याची प्राईज आहे वी एकोणीस हजार पाचशे.
एकोणीस पाचशे. ही पण ऑफरमध्ये का?
ओरिजिनल. हो, ऑफरमध्ये
कितीला बसेल?
चौदा हजार दोनशे रुपये.
अच्छा, छान आहे.
हे एक आहे, याच्यामध्ये बुट्टा छोटा आहे,
अच्छा
बॉर्डर हे हे येते डबल बॉर्डरमध्ये.
अच्छा, डबल बॉर्डर.
हो,
बाकीच्या पैठण्यांना सिंगल होती, ही डबल बॉर्डरमध्ये.
हा, हे डबल बॉर्डर आहे. ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील सगळे.
ही पण हँडलूम आहे ना?
हो, प्युअर हँडमेड. हे बघा अशी प्युअर हँडमेड.
अच्छा अच्छा, ही काय प्राइस मध्ये?
ह्याची प्राईज आहे बघा एकवीस हजाराची आहे, पंधरा हजारापर्यंत मिळेल.
अच्छा, मस्त आहे, छान.
ऑफरमध्ये.
आता ही ऑफरमध्ये काढलेत बावीस तेवीस हजाराचे पैठणी पहिले आम्ही विकलेले आहेत.
हां.
आता या ऑफरमध्ये तेरा हजार पाचशे रुपयाला. ह्याच्यात पन्नास कलर मिळतील.
ओके. पन्नास कलर, बाप, भरपूर आहे.
हो, वेगवेगळ्या डिझाईन वगैरे प्रत्येक पॅटर्नची. हे बॉर्डरच्या डिझाईन वेगवेगळे येतील आणि बुट्टा पण वेगळा येईल.
अच्छा.
पदराचं टोक पदर वगैरे ह्या डिझाईन पण वेगळ्या येतील.
अच्छा.
प्रत्येक पीस वेगळा येईल. तेरा हजार पाचशे, जे की मार्केटला आता सतरा हजार पाचशे अठराला चालू आहे, ते आपल्याकडे तेरा हजार पाचशेला ऑफर चालू आहे कंटिन्यू.
तेरा हजार पाचशे.
दाखवू का ह्याच्यामध्ये कलर?
हो हो, कलर दाखवा.
ह्याच्यामध्ये कलर म्हणजे प्रत्येक पीस वेगळा येईल. मोराची डिझाईन वेगळी येईल.
अच्छा, म्हणजे डिझाईन पण वेगळी आहे.
हां, डिझाईन वेगळी, मोराची डिझाईन वेगळी, मोराची कला वेगळी, पदराची कला वेगळी.
हां. हां, मग प्राइस पण चेंज होते की कसं आहे?
नाही नाही नाही, प्र प्राईज असे कारागीरचे प्रत्येक वेगळे आहे, पण आम्ही नाव ऑफरमध्ये घेतल्यामुळं देतोय.
हं. हां हां. अच्छा, हे सिल्वरमध्ये आहे.
हां, हे सिल्वर आहे बघा पीस, सिल्वर विथ गोल्ड आहे.
हो, वाव, छान आहे.
हे बघा, असे वेगळे पेस्टल पण कलर आहेत
हं.
बघा पीस.
ही पण हँडलूमच आहे ना?
हो, प्युअर हँडमेड. हे एक आहे मुनिया बॉर्डर पैठणी.
अच्छा, मुनिया बॉर्डर पैठणी.
हां, त्याच्यामध्येच गॅप टर्निंग मुनिया बॉर्डर पैठणी,
अच्छा.
हे मुनिया विथ लाइनिंग असे प्रकार आहेत. हे तेवीस चोवीस हजाराचे आहेत, आता सध्या ऑफरमध्ये तेरा हजार पाचशे रुपयाला आहे.
तेरा हजार पाचशे.
हां, हे बघा, हे पूर्ण लाइनिंगचं कलेक्शन. असे वेगवेगळे कलर मिळतील. असे सिल्वरमध्ये पण आहेत.
डबल कलरमध्ये पण आहे का? हा सिंगल कलर
हां, डबल डबलमध्ये पण मिळतील ना, पण त्याची थोडी थोडी कॉस्टली येईल, दोन एक हजार रुपये जास्त येतील.
मिळतील ना? जास्त असतं.
हां, पंधरापर्यंत वगैरे भेट मिळून जाईल.
या काय रेंजमध्ये बसतात डिस्काउंटेड?
हे तेरा हजार पाचशेमध्ये मिळतील.
सगळ्या ना?
हो, सगळे ए टू झेड. बघा पीस.
वाव, छान आहे, सुंदर आहे.
आता लो मोटस घे बाळा. हँडमेड लोटस आहे आपले.
हँडमेड लोटस पैठणी का?
हा, पंधरा हजारापासून आपल्याकडे तीस पस्तीस हजारापर्यंत रेंज आहे.
अच्छा. अच्छा.
मार्केटमध्ये पन्नास साठ हजारापर्यंत विकतात.
हम्म, हम्म, हम्म.
डायरेक्ट विवर टू कारागीर आहे. हा एक बघा पीस, लोटस पैठणी
हम्म.
रेशम बुट्टा कॉन्ट्रास्ट.
अच्छा.
हा, म्हणजे मध्ये जे बुट्टे असतात ते गोल्डन असतात.
हा, कॉन्ट्रास्ट आहेत. हा, हे कॉन्ट्रास्ट आहे.
अच्छा.
रेग्युलर गोल्डन जरी असती, हे रेशमय कॉन्ट्रास्ट आहे.
हां. अच्छा, ओके.
हम्म. हे मार्केटमध्ये बावन्न त्रेपन्न हजारला विकतात, आपल्या इथं अडतीस हजार पाचशे रुपयाला आहे आता ऑफरमध्ये.
अच्छा. अडतीस पाचशे.
हा,
छान.
पण दाखवा, हे बघा,
हम्म.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे वेगवेगळे इथे मिळतील.
लोटस पैठणी.
हा, लोटस पैठणी.
अच्छा, लोटस आणि मोर पण आहे.
हां हा,
ओके.
लोटस विथ मोर.
पदराची डिझाईन पण थोडी वेगळी.
हा, पूर्ण वेगळं.
ही काय रेंजची आहे?
हे बेचाळीस हजार पाचशे रुपयाची.
अच्छा. ऑफरमध्ये कितीला बसेल?
ऑफरमध्ये याच्यावर वीस टक्के ऑफ आहे ताई आता सध्या हँडमेडवर.
अच्छा, ओके ओके.
आपले मार्केटपेक्षा रेट कमी आहे, त्याच्यामुळं रेट एकदम रिजनेबल ठेवलं आहे.
अच्छा.
कसं कुठं असते रेट जास्त लावतात आणि कमी करतात, आपलं रिजनेबल रेट आहे त्याच्यामुळं ना.
अच्छा.